तुम्ही कधी आजारी पडल्यावर विचार केला आहे का, त्यावेळी तुमचं आयुष्य वाचवणारं औषध कुठून आलं? ही गोष्ट आहे त्या औषध शोधाची, एका अनपेक्षित प्रयोगाची, ज्याने जगाला दिला पेनिसिलिन. एकोणीसशे अठ्ठावीसला लंडनमध्ये एका छोट्याशा प्रयोगशाळेत साध्या टेबलावर ठेवलेल्या काचेच्या डिशमध्ये जीवाणूंची दुनिया वाढत होती. शास्त्रज्ञ Alexander Fleming आपले संशोधन करत होते, पण एक दिवस अचानक त्यांना घराबाहेर जावं लागलं. डिश प्रयोगशाळेत तशीच राहिली. परत आल्यावर त्यांच्या नजरेसमोर होतं अविश्वसनीय दृश्य. जीवाणूंच्या गर्दीत मध्ये एक स्वच्छ गोल जागा. जरा जवळून पाहिलं तर ती जागा पेनिसिलियम नोटॅटम नावाच्या बुरशीने झाकलेली होती. इतर कोणी असतं तर तो प्रयोग फेकून दिला असता, पण फ्लेमिंगच्या मनात प्रश्न उठला, ही बुरशी बॅक्टेरिया का मारतीये? त्याने सखोल अभ्यास केला आणि शोध लावला. त्या बुरशीमधून तयार होणारे एक रसायन बॅक्टेरिया नष्ट करतं आणि हेच पुढे पेनिसिलिन म्हणून ओळखलं गेलं, जगातलं पहिलं अँटीबायोटिक औषध. हा शोध केवळ विज्ञानातील मोठी क्रांती नव्हती, तर लाखो कोट्यावधी लोकांचे जीवन वाचवणारा वरदान होता. युद्धाच्या काळातही पेनिसिलिनने असंख्य सैनिकांना मृत्यूपासून वाचवले. ही गोष्ट तर इथेच संपते, पण विज्ञानाचा प्रवास कधीच संपत नाही. तो पुढे चालून ठेवण्यासाठी लाईक करा, फ्रेंड्सना पाठवा आणि विशाखा सायन्स टॉक सोबत पुढच्या विज्ञान शोधयात्रेला निघा.